काल लंडन येथे महाराष्ट्र रत्न पुरस्कार तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या रणरागिणी जिल्ह्याच्या सरचिटणीस आदरणीय पूनमताई पवार यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर झाला आणि आपल्या भारत देशातच नव्हे तर बाहेरच्या देशात लंडन येथे खूप मोठ्या प्रमाणात लोकमतच्या वतीनं तो पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्या पुरस्कार जाहीर करण्याचे निकष होते की महाराष्ट्रामध्ये सामाजिक राजकीय चळवळीमध्ये अतिशय चांगल्या प्रतीचं काम कोण करतं, तर त्यामध्ये महाराष्ट्रामधून तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या लोकमतच्या वतीनं आदरणीय ताई साहेबांचा सत्कार करण्यात आला. त्याच्या पश्चात आपण इथं जमलेलो आहोत. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येते, एकदा जोरदार घोषणा होतील, तर नंतर फटाके फोडून सर्वांना पेढे वाटप करण्यात येईल आणि जिल्हा पदाधिकाऱ्याची निवड जी झालेली आहे भारतीय जनता पार्टीची, सन्माननीय आमदार राजेश पवार साहेब यांच्या कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार करण्यात येईल. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, लोकनेते राजेश पवार साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर झालेल्या पूनमताई पवारांचा, आदरणीय पूनमताई पवार तुम आगे बढ़ो. पूनमताई पवार तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे मातरम, वंदे मातरम. महाराष्ट्र रत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आदरणीय पूनमताई पवार तुम आगे बढ़ो. आदरणीय पूनमताई पवार तुम आगे बढ़ो. लोकनेते आमदार राजेश पवार साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. पाठीमागे सरकार.
सन्माननीय लोकप्रिय आमदार राजेशजी पवार साहेब यांच्या माध्यमातून नायगाव विधानसभा मतदारसंघातून जेवढं काही काम करता येईल, मग ते निराधार योजना असेल, मातृत्व वंदनाची किट असेल की सर्व छत्री वाटप असेल, आपल्या ताई या मतदारसंघाची सावली, तुमची आमची माऊली आदरणीय पूनमताई पवार यांची निवड झाल्याबद्दल नायगाव हेडगेवार चौकामध्ये भारतीय जनता पार्टी नायगाव तालुका, नायगाव विधानसभा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टीचा परिवार एकत्रित येऊन सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं सर्वांना पेढे भरून फटाके वाजवून जल्लोष करण्यात येत आहे. हा उत्साह दिवाळी दसऱ्याच्या प्रमाणे.
नमस्कार, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी पवन कुमार पुट्टेवाड. दैनिक लोकमत वृत्तपत्राने जाहीर केलेल्या पुरस्कार महाराष्ट्रातून एकमेव दैनिक लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार nanded जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा सरचिटणीस सौ पूनमताई पवार यांना दिनांक अठरा रोज सोमवारी लंडन येथे पुरस्कार सोहळा महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सौ पूनमताई पवार यांना प्रदान करणे करून सन्मानित करण्यात आल्यामुळे नायगाव मतदारसंघाच्या मतदारसंघाच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नायगाव येथे फटाके फोडून व पेढा वाटून जल्लोष साजरा केला.
नायगाव.